देवानंद भाऊ काऊन हो नाराज नाराज दिसू राहिले?
का राजू मनोज भाऊ, ते राजू उत्तम काका राजू दवाखान्यात भरती केलं तेव्हापासून राजू काही ग- गमूच नाही राहिलं राजू, कसं तरी वाटू राहिलं.
हो बरोबर आहे ना हो देवानंद भाऊ, रोज राजू तुम्हाला भेटल्याशिवाय ते काका कुठे जात नव्हते राजू. रोज तुमच्या घ- दुकानात आल्याशिवाय राहत नव्हते ना, इथं दहा मिनिटं तरी बसायला येत होते. गावातल्या सगळ्या माणसाला माहित होतं ना, ते जर घरी नाही तर नेमके कुठं असेल तर ते तुमच्या दुकानात, देवानंद भाऊच्या दुकानातच बसलेले आहे, हे सगळ्यांना माहित होतं.
हो ना राजू, ते रोज येत होते का नाही, असं म्हणजे करमल्यासारखं वाटत होतं. त्याच्यावर राजू त्याच्यासोबत बोललं का नाही असं वाटत होतं काय आपल्या घरच्या माणसाशी बोलू राहिलो आपण.
ते मला वाटते दवाखान्यात भरती होऊन बरेच दिवस झाले वाटते ना हो?
हो ना, दहा अकरा दिवस झाले आयसीयू मध्ये आहेत ते. एकदा भेट घ्या वाटू राहिली हो त्याची.
जा ना मग, या ना एकदा भेटून. काय राजू, हे कामात आपले चालतेच आहे.
कामाचं नाही हो टेन्शन मनोज भाऊ, पण कसं आहे माहिती आहे का, मला राजू एकट्याला झाले राजू ते राजू बरोबर सुचत नाही ना. दवाखान्याचं म्हटलं की मला पहिलेच तर भीती वाटते, आणि त्यात राजू ते दवाखान्यात म्हणजे कसं भेटायचं तर म्हटलं ते भेटू देते नाही देत.
तुम्ही एक काम करा, एक तर हे कंदील आबाजी नाही तर शांताराम भाऊ येले गोष्ट का येले घेऊन जा सोबत. हे जर आले का नाही बरोबर तुम्हाला भेटणं भेटे होते आणि बरोबर होते, त्याला सगळं माहित आहे तिचं.
हो राजू तसंच करतो, त्याला भेटतो बा. पहिले भेट घेतल्याशिवाय ते उत्तम काकाची भेट घेतल्याशिवाय मला काही गमून नाही राहिलं. ते बाकीचे कामं जाऊ दे आपल्या, पण एक एकदा भेट घेऊन येतोच मी त्याची.
तसंच करा तुम्ही, भेटा त्याले.
अरे कंदील आबाजी, हे फोटो घेऊन कुठं चालले तुम्ही? तिकडे नदीमध्ये फेकून द्या म्हटलं. नदीत फेकून देता? हे तर बाबाचा फोटो वाटते ना. अबे कायचा बाबा आणि कायचा काय, पाहिलं नाही का काल तो? ते का चोर होय ना ते? हो ते चोर होता ते बरोबर आहे, पण आता आपल्या गावात बाबा येऊन दोन चार दिवस झाले, तुम्ही लगे त्याचा फोटोही बनवून घेतला आणि लगे देवपाटातही ठेवला होता का? अबे गावातले सगळेच लोक बाबाच्या भक्तीत लागले होते ना, त्याच्यात मी मग बाबाचा फोटो घेतला बनवून, मी पूजा करता येईल बा. हम्म बरोबर आहे, पाच हजाराचा फायदा करून दिला ना बाबा ना, म्हणून तर फोटो बनवून घेतला. आणखी जास्त फायदा झाला असता तर मला वाटते काय मूर्ती बनवत होते काय काय काम माहिती. बरं ते जाऊ द्या, मी तुम्हाला हे बोलायला आलो होतो का राजू आपल्या उत्तम काकाचं पाना दहा अकरा दिवस झाले ना, काय त्याची खबर नाही, ते आयुष्यात आहे आयुष्यात आहे, चला ना भेटीला जाऊ ना आपण. बरं ठीक आहे ना, आता हे दोन तीन दिवस आपली आता हरभरा सोंगण्याची गडबड आहे, हे हरभरा गिरभरा सोंगून झाला की जाऊ ना मग दोन तीन दिवसांनी. आणखीन दोन तीन दिवस नाही ना राजू, चला ना, मला राजू गमून नाही राहिलो, मला लगेच भेट घ्या वाटू राहिली. बरोबर आहे रे, तुमच्या दोघांचं जीवाभावाचं नातं आहे ना का, मग गमल कसं तुम्हाला. राजा उत्तम काका बी किती मानत होते तुले. तू एक काम कर, तू देवदास भाऊले भेट, कारण देवदास भाऊ त्या दिवशी ना आले नव्हते ना, ते मला बोलत होते की बा भेटील जात आहे जात आहे म्हणत होते, मग तेले घेऊन जा तू. मग दोन तीन दिवसांनी आमचा हरभरा झाला की आम्ही येतो. बरं ठीक आहे, मी भेटतो बा देवदास भाऊले, कारण मला कसं माहिती आहे का आज अर्जंट जायचं म्हणजे जायचं त्याच्या भेटीले. बरं ठीक आहे, जा मग.
काय राजू रोहिदास भाऊ, किती शोधलं राजू तुम्हाला, तुम्ही इकडे कुठे था?
काय रे देवानंद, एवढं काय अर्जंट काम होतं बा?
अहो मी म्हणत होतो ते आपल्या उत्तम काकाच्या भेटीला चाला ना, किती दिवस झाले दवाखान्यात आहेत ते.
हो ना राजा, त्या दिवशी का अटॅक आला होता तेव्हा मी राजा गावात नव्हतो. काय असतं जीव तू तू करू राहिला का त्याला भेटाले?
चला ना मग जाऊ ना, भेटून येऊ ना.
हो जाऊ आपण, पण का काय का ते भेटू देत नाही म्हणते ना, ते काचातूनच पाहा लावते म्हणते, काचातून पाहा जा, जवळ जाऊ देत बी नाही.
जाऊ दे ना, काचातून जरी पाहायला भेटलं का नाही तेवढंच जरा ते त्याचा चेहरा पाहिला जरा समाधान वाटत राजू आपल्याला. मला तर असं वाटू राहिलं की त्याची कधी भेट घेतो आणि कधी नाही, लवकर त्याला भेट घ्या वाटू राहिलं, त्याचा चेहरा पाहा वाटू राहिला मला.
का आपल्या गावाच्या प्रत्येक माणसाशी त्याचं असं रक्ताचं नातं असल्यासारखं आहे, कारण प्रत्येक माणसासोबत ते असे म्हणजे परिवारासारखे राहत होते ना. प्रेमाने आपुलकीनं बोलणं, प्रत्येकाचं समाधान करणं, प्रत्येकाच्या अडचणीत धावून जाणं, असा त्याचा स्वभाव होता. असा माणूस का तिकडे दवाखान्यात आहे म्हटलं तर पहिलेच तर आपल्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी होते.
बरं चला मग, आज जायचं का?
जाऊ आपण, ते झाबरू गिबरू ते पोरं येतो म्हणे, ते जर आले तर मग गाडी करूनच जाऊ आपण.
ठीक आहे, करतो मी तयारी मग, तुम्ही पाहते गाडी गिडीचं सगळं पहा आणि लगेच जाऊ आपण.
ठीक आहे, जाता जाता जर ते पोरं दिसले त्याला टच करून दे तू, आणि ते शांताराम भाऊ भेटले तर त्यालेच टच कर, जाऊ मग आपण सोबतच सगळे.
बरं ठीक आहे, करतो मी सगळ्याला टच. कारण कसं आहे माहिती आहे का, असं बाहेरून काचातून जरी पाहायला जरी भेटलं, त्याचा चेहरा जरी पाहिला का नाही तर मनाला जरा समाधान वाटेल.
शांताराम भाऊ, खादोडेनं हॉस्पिटल तर लयच मोठं बांधलो.
अबे कायच लोकाले लुबाडून लुबाडून पैसा कमावलेला होय सगळा हे. किती जणाच्या माना मोडल्या असेल त्यानं.
हो शांताराम भाऊ, ते बाकीचं जाऊ द्या ना, आपण पहिले उत्तम काकाची भेट घेऊन चला ना पटकन.
बरं चला मग, चला पटकन आतमध्ये.
हम्म ते आयसीयू मधल्या पेशंटला भेटायला आले वाटते सगळे.
मॅडम, ते आम्हाला जरा उत्तम पाटलाला भेटायचं होतं.
उत्तम पाटील ते तर आयसीयू मध्ये आहेत, ते तर असं तुम्हाला भेटता येणार नाही.
काय सांगता, असे कसे म्हणता तुम्ही आम्हाला भेटता येणार नाही म्हणून? आमच्या माणसाला आम्ही भेटू नाही शकत का?
देवानंद गरम नको होऊ, थांब मी बोलतो ना. मॅडम म्हणजे कसं का आम्ही नातेवाईक भेटू शकत नाही का त्याले?
नाही तसं नाही काकाजी, कसं आहे माहिती आहे का, ते आता आयसीयू मध्ये आहेत का नाही, त्यामुळे त्याच्याजवळ तो जाता येणार नाही तुम्हाला, दुरून असं काचातून पाहा लागल बा.
हो बरोबर आहे मॅडम, आम्ही समजू शकतो, पण कसं आहे माहिती आहे का, असं गाववाल्याचं सगळ्याचं प्रेम होतं त्याच्यावर, त्यामुळे सगळ्यांचा जीव आहे त्यांच्यावर, त्यामुळे क त्यांचा चेहरा जरी बघितला तरी आम्हाला जरासं समाधान वाटेल, दुसरं काही नाही.
बरं ठीक आहे, जा ना तुम्ही, जा मग, फक्त गडबड करू नका, मस्त शांततेत पहा.
का हो काकू, काय म्हणे डॉक्टर?
काय तो शांताराम भाऊ, तब्येतीत सुधार हुरायला हुरायला असे म्हणते तर, पण काय आणखी होशवर आले नाही ना.
काही इलाज गिलाज चालू असेल ना?
ते तर रोजच टेस्ट करू राहिले, तर नवीन नवीन कोणकोणत्या टेस्ट, हे टेस्ट केली ते टेस्ट केली असं सांगू राहिले बा. काय आपल्याला समजते त्यातलं?
सुनील आला असेल ना?
हो, त्याच्या एक दिवसाआड एक दिवसाआड फेऱ्या मारणं चालू आहे. येते आपला पैसे गिसे भरते आणि जाते. ते थांबून तरी काय करल, जवळ जाता येत नाही ना बोलता येत नाही, काचातून पाहा लागते फक्त. आजही येऊ राहिला, आला ते रस्त्यानं असल. काकाजी भेटून झालं असेल तर इकडे गेस्ट रूम मध्ये बसा, डॉक्टर येतील आता, गर्दी करू नका इथं.
बरं ठीक आहे, चाललो चाललोच. चला मग काकू, काय जास्त वेळ थांबता येत नाही इथं. काय दवाखान्याचं काम म्हटलं की लय हे राहते. काही अडचण वाटली, काही वाटलंच तर लगेच फोन करा, आम्ही लगेच हजर होतो गावाले सगळे. काही टेन्शन नका घेऊ. हा
बरं, काय हरकत नाही ना, काय वाटलं तर मी लाईन फोन. या बा मग.
झाबरू, ते बघ देवानंद का काकाकडे एकटक पाहू राहिला.
हो ना, त्याच्या दोघाचा एकमेकावर किती जीव आहे, त्याच्यानं ते लय काळजी वाटू राहिली असेल त्याले.
घे बरं त्याला इकडे, त्याला लय दुःख झालं सर रे.
देवानंद भाऊ जाऊ दे, काय आता दुःख करण्यात राहिले, आपल्या हातात काही नाही ना. होते आपल्या काकाची तब्येत चांगली होते, काही टेन्शन नका घेऊ. चला. झाबरू राजा, आपल्या काकाले का आपल्याला सोडून गेलेले का? भावनेच्या भरात काही म्हणता का हो देवानंद भाऊ? आपले काका आपल्याला सोडून गेले जातील का? नाही ना झाबरू, खरंच भाऊ आपले काका आपल्यात राहिले नाही आता.
ए देवानंद, चाल चाल तिकडे चाल, इथं इथं का काकू आहे ना इथं, काकू समोर काही काही म्हणतं काय का, काकूला किती दुःख होईल. तू तिकडे चाल, घे बरं घे बरं रे झाबरू, घे ते तिकडं. आहे बे देवानंदले का त्या काकूच्या समोर काही काही म्हणतं का? मान्य आहे तुझ्या काकावर जीव होता म्हणून तुला दुःख झालं, ही गोष्ट ठीक आहे, पण लगे त्या काकूच्या समोर म्हणतं लगे काका नाही राहिले म्हणून.
नाही ना शांताराम काका, तुम्हाला खोटं वाटल पण खरं सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी काकाला अटॅक आला ना त्याच दिवशी काका आपल्याला सोडून गेले.
तुझ्या डोक्यात फरक गिरक तर नाही पडला ना रे? हा, ते स्वतः डॉक्टर म्हणून राहिले जिवंत आहे आणि तू म्हणतो की बा नाही बा मेले. देवदास सांग जरा साईले समजावून सांग.
देवानंद, तू काकाच्या तब्येतीची जास्त काळजी नको करू बरं. तू लय काळजी करू राहिला, त्याच्यानं मग त्या तोंडात असे उलटे सुलटे शब्द येऊ राहिले.
नाही ना देवदास भाऊ, मी शंभर टक्के सांगतो ना, काका जिवंत नाही आहे. काका ज्या दिवशी दवाखान्यात आले का नाही त्याच दिवशी काका मरण पावलेले आहे. हे डॉक्टर खोटं सांगू राहिले, हे शंभर टक्के सांगतो मी.
अरे देवदास, याच्या डोक्यावर फरक पडला भाऊ, याच्या डोक्यावर फरक पडला, याला याला आता काही सुचू नाही राहिलं.
शांताराम भाऊ, तसं नाही, ते एवढ्या यानं बोलू राहिला म्हटल्यावर काहीतरी त्याच्यात तथ्य असेलच ना.
विचार ना मग त्याला, विचार ना तुला का वाटते म्हणा काही काका जिवंत नाही म्हणून, त्याचं कारण काय आहे विचार.
बरं देवानंद, मला सांग, तू काकाच्या जवळ सुद्धा गेला नाही, काकाच्या अंगाला हातही लावून पाहिला नाही, किंवा त्याची नाडी चालू आहे का बंद आहे, श्वास चालते का नाही चालत हे तुम्ही पाहिलंच नाही, तर मग तू कशाहून म्हणू शकतो की बा काका मरण पावले म्हणून?
आणि ते तू म्हणतं की ज्या दिवशी काका दवाखान्यात आले त्याच दिवशी मरण पावले म्हणतं, मग हे कसं काय? एका मेलेल्या माणसाले दहा आणि अकरा दिवस आयसीयू मध्ये ठेवतील का डॉक्टर? काय ठेवतील का असे?
देवदास भाऊ, डॉक्टरचं तर काही मला माहित नाही, डॉक्टरचं काय आहे काय नाही ते, पण मी शंभर टक्के सांगू शकतो की काका जिवंत नाही आहे आणि त्याचं मी तुम्हाला प्रूफ देऊ शकतो.
बरं सांग ना मग, तुले का वाटते की काका जिवंत नाही, त्याचं कारण आम्हाला सांग. ते कारण जर आम्हाला पटलं तर मग आम्ही तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवू.
हो रे देवानंद, तू जे म्हणतं ते आम्हाला पटण्यासारखं आहे. खरोखर मंडळी, देवानंदनं जे कारण सांगितलं ना ते आम्हाला पटलं. पण त्याच्या म्हणण्यानुसार काका तर ज्या दिवशी अटॅक आला त्या दिवशीच मरण पावले, पण डॉक्टर तर सांगू राहिले की काका जिवंत आहे. आज दहा अकरा दिवस झाले काका आयसीयू मध्ये आहेत, मग डॉक्टर खोटं बोलतेत का? आता देवानंद म्हणते ते खरं आहे का डॉक्टर सांगते ते खरं आहे, याचा निकाल आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये लावू. आणि देवानंदले का वाटते की काका पहिल्या दिवशीच मरण पावले, त्याचं कारण त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, ते कारण आम्ही तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. चला मग, एक साधारण माणूस खरा बोलतो का एक डॉक्टर खरा बोलतो हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. त्यासाठी तुम्ही पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला ते, आणि तुम्हाला काय वाटते, एक डॉक्टर खरा बोलत असेल का एक साधारण माणूस खरा बोलतो, तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.